आज आपण बघणार आहोत ब्रेड पकोडा. ब्रेड पकोडा याच्यामध्ये आपण बटाट्याची भाजी करून ती भरून आणि मग डाळीचं पीठ लावून तो तळतो. ब्रेड पकोडा किंवा उलटा वडा ही रेसिपी मी प्रथम तुम्हाला शेअर केली आहे, ती जाऊन नक्की बघा. आज आपण जो ब्रेड पकोडा करतो ह्याला तुम्ही ब्रेड पकोडा म्हणा किंवा ब्रेड भजी म्हणा, काही म्हटलं तरी हरकत नाही, कारण मी ह्याच्यात बटाट्याची भाजी भरून तो करणार नाही आहे. साधा हा ब्रेड डाळीच्या पिठामध्ये तळून घेणार आहे, म्हणजे भजी टाईपच. डाळीचं पीठ घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, हळद, ओवा, जिरं, मीठ आणि कोथिंबीर हे टाकून हे पीठ आता आपण डाळीचं भिजवून घ्यायचं आहे. काय होतं, संध्याकाळी मुलं शाळेतनं आली किंवा अगदी चहा वगैरे आपण दुपारचा केला तेव्हा काहीतरी थोडंसं आपल्याला खावंसं वाटतं, म्हणून त्यासाठी ही रेसिपी. आणि पावसाळा आहे तर आपल्याला काहीतरी गरम गरम तळलेलं खावंसं वाटतं, म्हणून त्यासाठी खास. आणि डाळीचं पीठ असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये हिंग आणि ओवा वापरले आहेत, चवही छान येते आणि पचायलाही हलकं जातं. आता हे पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ आपण भिजवून घेतलं आहे. या पिठामध्ये आपण 2 चमचे तेल किंवा थोडासा अगदी हरभऱ्याच्या दाण्या एवढा सोडा टाकून घ्यायचा आहे, आणि नाही टाकला तरी हरकत नाही, परंतु पीठ कसं भिजवायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तरच ती भजी छान होते. घट्ट पिठाने ती भजी अगदी टणक येते आणि पातळ पिठामुळे भजी तेल पितात. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, घट्टही नाही आणि सैलही नाही, अशा प्रकारचं मी पीठ भिजवलं आहे. आता आपण तळून घेऊया. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्ही असाही ब्रेडचा अर्धा तुकडा करून घेऊ शकता, म्हणजे ब्रेडचे 2 तुकडे किंवा ब्रेडचे असे 4 तुकडे, छोटे मोठे कशाही पद्धतीने करायचे आहेत. आणि ह्या पिठामध्ये तुम्ही मिरचीसुद्धा म्हणजे मिरचीचा ठेचा घालून घेतला तरी हरकत नाही, तिखट हवं असलं तर. तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आहे आणि तापून घेतल्यानंतरच आपण हे ब्रेड पिठामध्ये घोळवून तेलात टाकणार आहे.
भजीला आता आपण दुसऱ्या बाजूने उलथवून घ्यायचं आहे. कधीतरी खायला किंवा पावसाळ्यात खायला चहासोबत एखाद्या वेळेला आपल्याला खावंसं वाटलं तर अगदी 10 मिनिटात झटपट होते आणि चवही अतिशय छान लागते. तेलकट पदार्थ जास्त खायला नको म्हणून मी हे कधीतरीच बनवते. आता कसं पावसाळा आहे आणि काहीतरी गरम गरम पटकन खायला हवं आहे, त्यामुळे मी आज हे करते. अगदी छान क्रिस्पी तळून झाले दोन्ही बाजूनी, बघू शकता तुम्ही. काढून घ्यायचं आहे. तेव्हा तयार आहे आपली ब्रेड भजी, झटपट होणारी आणि टेस्टी अशी. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.